दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
किम्स मानवता हॉस्पिटल Nashik येथे डॉक्टर्स डे आणि किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्राम या विशेष निमित्ताने एक प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित डॉक्टर्स, यशस्वी ट्रान्सप्लांट रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय यांची उपस्थिती कार्यक्रमात लक्षवेधी ठरली. किडनी ट्रान्सप्लांट विभागाच्या यशस्वी वाटचालीचा गौरव करण्यात आला आणि डॉक्टरांच्या निष्ठावंत सेवेचा यथोचित सन्मानही यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर मोहन पटेल यांनी ट्रान्सप्लांट युनिटच्या यशस्वी केसेसचा आढावा घेतला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की या उपचारांमुळे रुग्णांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने परिवर्तन घडलं आहे.
नमस्ते, मी डॉक्टर मोहन पटेल, किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ, किम्स मानवता हॉस्पिटल. आज अ, आम्ही डॉक्टर्स डेच्या निमित्ताने अ, Nashik आणि उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्राम लॉन्च करीत आहोत. अ, त्या निमित्ताने मी तुमच्याशी संवाद साधतोय. अ, भारतामध्ये किडनीच्या फेल्युअरचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे. त्यामध्ये डायबिटीस, ब्लड प्रेशर यामुळे होणारे अ, किडनीचे आजार हे मुख्य कारण आहे आणि किडनी फेल्युअरमध्ये बऱ्याच वेळेस ट्रा- व्यवस्थित अवेअरनेस नसतो आणि बऱ्याच वेळेस गायडन्स मिळत नाही, त्यामुळे रुग्ण व्यवस्थित डिसिजन घेत नाही. पण किडनी फेल्युअरसाठी ट्रान्सप्लांट हा सर्वोत्तम पर्याय आहे आणि ट्रान्सप्लांटमुळे पेशंटचं आयुष्य हे नॉर्मल होत असतं, तो सर्वसामान्यांसारखा जी- जीवन जगू शकतो. आणि याच्यासाठीच आम्ही किम्स मानवतातर्फे ट्रान्सप्लांट प्रोग्राम लॉन्च करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही विशेष करून डॉक्टर्स डेच्या निमित्ताने ट्रान्सप्लांटचा जी प्राइस आहे ती पाच लाखापर्यंत ठेवली, जेणेकरून पेशंटला कमीत कमी कॉस्टमध्ये सगळ्यात दर्जेदार सुविधा मिळेल आणि चांगला ट्रान्सप्लांट होईल. त्यामागे आमचा उद्देश असा आहे की रुग् नाशिकमधील आणि उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना वारंवार मोठ्या सिटीमध्ये जाऊन अ, जो ज्या हाल अपेष्टा सहन करायला लागतात, त्यापासून अ, तीच सुविधा जर आपण अ, चांगल्या दरामध्ये इथं अवेलेबल करून दिली तर त्याच्याने ट्रान्सप्लांट प्रोग्रामला चालना मिळेल, असा आमचा उद्देश आहे.
डॉक्टर्स डेच्या निमित्ताने डॉक्टर पटेल यांनी किडनी प्रत्यारोपणाची गरज असलेल्या रुग्णांसाठी विशेष किडनी ट्रान्सप्लांट पॅकेजची घोषणा केली. या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद लाभला असून या कार्यक्रमादरम्यान तब्बल पंचवीस रुग्णांनी या विशेष पॅकेजसाठी आपली नोंदणी करवून घेतली.
किम्स मानवता हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राज नागरकर यांनी सांगितलं की आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, कुशल डॉक्टरांची टीम आणि सहानुभूतीने दिली जाणारी सेवा ही आमच्या हॉस्पिटलच्या यशाची त्रिसूत्री आहे. किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे केवळ वैद्यकीय यश नव्हे, तर ती मानवतेची सेवा आहे, असंही त्यांनी नमूद केलं. हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर निलेश सिंग यांनी किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्राममधील यशाबद्दल समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले, किडनी ट्रान्सप्लांट हा रुग्णासाठी नवजीवनाची सुरुवात असतो. आमची टीम दिवस रात्र मेहनत घेत असते आणि रुग्णाचं हसतं खुलतं आयुष्यच आमचं खऱ्या अर्थाने यश आहे. कार्यक्रमात काही यशस्वी ट्रान्सप्लांट रुग्णांनी आपले अनुभव शेअर केले. एका रुग्णाने भावूक होत सांगितलं, पूर्वी मी डायलिसिसवर होतो, चालता बोलता येत नव्हतं, पण आज मी माझ्या पायावर उभा आहे. हे केवळ किम्स मानवता हॉस्पिटलच्या डॉक्टरांमुळे शक्य झालं.
त्यांना म्हटलं, मग मी स्वतःहूनच पुढे आली की मी स्वतः ब्लड ग्रुप हे ते चेक केलेले नव्हतेच, मला आजारसुद्धा कसलाच नव्हता.
मॅडम मॅडम.
मग म्हटलं बघू आता, मुलं छोटे छोटे, त्यामुळे मी निर्णय घेतला आणि स्वतःहून पुढे येऊन आणि मी जावयांना किडनी दिली. आता जवळजवळ पावणे दोन वर्ष झाले आम्हाला. जावई पण व्यवस्थित आहे, मी पण व्यवस्थित. त्यांनी सर्व सांभाळून घेतलं, सगळं सविस्तर सांगितलं आम्हाला का मावशी तू म्हटलं जावई पण व्यवस्थित पाहिजे सर आणि मी पण पाहिजे, पैशांचं काही वाटत नाही मला. परंतु सरांनी सगळं आम्हाला समजावून सांगितलं, मावशी तुम्ही जशा आहेत तशाच राहाल, सर्व काही करू शकाल. आज मी सर्व काम हे ते फक्त धुण्या भांड्याला बाई लावलेली आहे, पूर्ण काम करते, सगळं सांभाळते, येणं जाणं हे ते आमचं कौटुंबिक कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली, सर्व येणं जाणं हे ते सर्व सांभाळून घेते. आणि मुलींसाठी सुद्धा सांभाळून सगळं काही धावपळ करत येतो जातो. सरांना एक फोनही केला, थोडं सर्दी येते वाटलं तर सर लगेच हुशार भाऊ येते, मुलीकडे लगेच मेसेज करता, अशा अशा गोळ्या पाठवता मला इथूनच, तेवढ्या गोळ्या ते देऊन आजपर्यंत मी दवाखान्यात काही येत नाही सरांकडं. थोडंफार काही त्रास वाटला तर येऊन जाते. सर परत समजावून सगळी मनातलं काढून परत मला फ्रेश करून आणि गोळ्या देऊन त्याच्यावर मी व्यवस्थित होऊन जाते.
किम्स मानवता हॉस्पिटल हे उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. येथे उन्नत किडनी ट्रान्सप्लांट सेवा, आधुनिक I C U सुविधा आणि अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान उपलब्ध आहे. या पुढाकारामुळे Nashik आणि परिसरातील रुग्णांसाठी नव्या आशेचा किरण निर्माण झालाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.